सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर चातुर्मासामध्ये आपण उपवास, सत्कर्म, ध्यान, भजन केल्यानं काय होतं तर आपली मनाची शुद्ध होते, मन शुद्ध होतो आणि ते मन शुद्ध झालं तर आपण आपला मोक्ष मार्ग पण सुलभ होतो. तर थोडक्यात काय, तर चातुर्मास हा सर्व व्रतांचा राजा आहे. तर आता आपल्याला चातुर्मासाचं महत्त्व तर आपल्याला कळालेलंच आहे आणि त्याचं महत्त्व जर आपण सांगत बसलो तर आपला व्हिडिओसुद्धा खूप मोठा होतो आणि अपुरा होतो. त्यासाठी मी थोडक्यातच सांगितलं की चातुर्मास म्हणजे सर्व व्रतांचा राजा. तर आपण व्रत नियमाकडे आपण वळूयात. तर ह्या थोडंसं अवघड आहे ते व्रत. काही व्रत अवघड पण आहेत आणि काही सोपे पण आहेत. तर ते व्रत आपण पाहूयात. तर आपलं दैनंदिन दिनचर्या म्हणजे काय की आपण लवकर उठायचं, अंगण सडा, आपली देवपूजा, घरातली सगळे कामं आटपल्यानंतर आपण देवपूजा ते सगळं झाल्यानंतर आपण चातुर्मासाच्या व्रत जे आहेत, जे नियम आहे ते आपण त्याच्याकडे जाऊन ते व्रत करायचे. तर त्याच्यामधलंच एक व्रत असं आहे की पतीचे चरणतीर्थ हे एक दुर्लभ आहे आणि लुप्त होत चाललेलं आहे, विस्मरणात गेलेलं व्रत आहे. आजकाल ते कोणी करत पण नाही आणि पतीचे चरणतीर्थ हे व्रतसुद्धा कोणाला बहुतेक मला तर वाटतं माहीत नाही. तर व्रत मी जेव्हा केलं होतं तेव्हा मला करूनही आता बरेच दिवस झाले ते व्रत. तर ते व्रत कसं असतं, कसे करतात, तर ते मी आज ह्या आपल्या ह्याच्यामध्ये सांगणार आहे. तर ते व्रत कसं असतं की आपल्या पतिदेवाला स्नान वगैरे झाल्यानंतर, आपणसुद्धा स्नान वगैरे झाल्यानंतर एक पाट घालायचा छानपैकी. त्या पाटावर आपल्या पतिदेवाला स्नान झाल्यानंतर पाटावर बसवायचं आणि खाली एक तामण असतं. तामण म्हणजे पितळेचं घ्या किंवा तुम्ही तांब्याचं घ्या, असं दोन्हीपैकी एक तामण घ्यायचं आणि त्या ह्याच्यामध्ये आपल्या पतिदेवाला ते पाय ठेवायला सांगायचं आणि ते आपण जे धूत वस्त्रानं पाणी घेतलेलं असतं ते पाण्यामध्ये गंगाजल असलं तर गंगाजल घालायचं, त्याच्यामध्ये गोमूत्र असलं तर गोमूत्र पण घालायचं थोडंसं पवित्रतेसाठी आणि ते पाय ठेवून ते आपण त्याची पायावर असं पाणी टाकायचं. पाणी गेलं पाद्य थोडक्यात म्हणजे तर पाद्यपूजा समजा तर करायचं. हे पतीला आपण देव समजूनच हे व्रत करायचं असतं. तर हे व्रत असं करायचं. मग त्याच्यानंतर आपण हळदी कुंकू फुलंसुद्धा आपण थोडेसे तिथं असले तर वाहायचे आणि मनोभावे नमस्कार करायचं डोकं ठेवून पायावर.
पतिदेवाच्या पायावर डोकं ठेवून नमस्कार करायचा. हे चरणतीर्थ जे आपण ते हे जे असतं त्याला चरणतीर्थ म्हणतात, ते तीर्थ आपण घ्यायचं. आता महिला वर्गांना प्रश्न पडला असेल की ते एवढं मोठं म्हणजे थोडंसं पाणी जास्तच असतं, ते कसं सगळं घ्यायचं? तर आपल्याला सगळं काही घ्यायची गरज नाही, एक चमचा किंवा अर्धा चमचासुद्धा आपण घ्यायचं मनोभावेनं, ते पण चालतं. आणि त्याच्यानंतर आपण व्रताचं उद्यापन त्याचं असं असतं की आपण त्याच्या दरवेळेस सांगत असते की मेहून सांगायचं, प्रत्येक व्रताला मेहून आवश्यकच असतो. तर मेहून सांगायचं आणि आपल्या पतिदेवालासुद्धा त्या दिवशी कपडे घ्यायचे आणि पाट रांगोळी पूजा वगैरे सगळं, म्हणजे पाट रांगोळी पूजा नाही, सॉरी, पाट रांगोळी करायची आणि एक गोड हे करायचं स्वीट. पुरण केलं तरी अतिउत्तमच आहे, पुरण नाही जमलं तर एक स्वीट तुम्ही करू शकता. तर ते करायचं आणि आपल्या पतिदेवाकडून आशीर्वाद पण घ्यायचा, म्हणजे तो द्यायलाच पाहिजे आणि आपण घ्यायचा तो आशीर्वाद. हे खूप पुण्यदायक असं व्रत आहे, विस्मरणात गेलेलं आहे, म्हणूनच मी हे व्रत सांगितलेलं आहे. तर हे अशी ह्याची सांगता असते, म्हणजे आपल्या परिस्थितीनुसार किंवा आपल्या ऐपतीनुसार किंवा यथाशक्तीनुसार ह्याचं उद्यापन आपण करायचं आहे. हे व्रत सांगण्यामागचा माझा प्रामाणिक हेतू हाच आहे की हे लुप्त व्रत होत चाललेलं आहे आणि कोणाला माहिती पण नाही आणि सोपं पण आहे, असं नाही की खूप अवघड आहे. जर आपलं हे एक 10 किंवा 15 मिनिटाचा वेळ लागत असेल आपल्याला व्रत करण्यासाठी, तर त्याच्यानंतरचं आपण एक व्रत आहे अजून पतिदेवासाठीच आहे ते पण. तर पतिदेवाच्या उजव्या दंडाची आपण पूजा करायची आहे, दंड म्हणा किंवा उजवा हात, त्याची आपल्याला पूजा करायची. त्याची पण असंच असते की आपण स्नान वगैरे करून धूत वस्त्र छान घालायचे, आधी पतिदेवाचं सुद्धा स्नान व्हायला पाहिजे. आणि आपण पाटावर बसल्यानंतर आपण हा खाली तामण ठेवायचा आणि हात पुढे करायला सांगायचं उजवा. तर दंडाची करा किंवा उजव्या हाताची करा, तर हा पाणी टाकायचं त्याच्यामध्ये आणि हळदी कुंकू फूल अक्षदा सगळं करून आणि आपण नमस्कार करायचा. आणि त्या दिवशी गोड आपण करतच असतो स्वीट, एखादं गोड पदार्थ करायचं. तर हे व्रत 4 महिने केलं, कसं कोणी कोणी एक म्हणजे 4 महिने केलं तर अतिउत्तमच आहे आणि खूप फलदायक असं व्रत आहे हे. आणि हे पण विस्मरणात गेलेलं आहे, हे पण लुप्त होत चाललेलं आहे. म्हणूनच मी हे दोन्ही व्रत आवर्जून सांगायले की तुम्ही करा. महिला वर्गांना हे मी म्हणजे विनंती करते की हे व्रत लुप्त होत आहे तर ते पुन्हा चालू करावं अशी माझी मनापासून इच्छा म्हणजे कामना आहे. तर त्याच्यानंतरचं जे व्रत आपण म्हटलं तर आपल्याकडे कसं कुमारिका पूजनला तर खूपच महत्त्व असतं, देवीच्या व्रतामध्ये तर असतंच आहे. तर आपण चातुर्मासात कुमारिका पूजन किंवा कुमारिकेची ओटी आपण केलं तर अतिउत्तमच आहे. तर आपल्या जवळपास कोणती कुमारिका मिळत असली तर ती करायचीच मिळत असली तर, समजा नाही तर आपण घरचीच कुमारिका करायची. तर मलासुद्धा असा जवळपास नाही कुठं मिळाली तर मी माझ्या घरच्याच कुमारिकेला म्हणजे माझ्या मुलीलाच हे पूजन केलेलं आहे. चातुर्मासात 4 महिने सालंकृत पूजन केलं, म्हणजे मला जसं योग्य वाटलं तसं. पण ते 10 वर्षाच्या आत, 9 वर्षाच्या आतली कुमारिका पाहिजे. 9 वर्षाच्या नंतर आपण कुमारिकेला पूजन करत नाही आपल्या ह्याच्यामध्ये. तर 9 वर्षाच्या आतली कुमारिकेचं आपण पूजन करायचं आहे. पूजन म्हणजे काय असतं की आपण जसं कुमारिकेला आपण स्नान घालायचं, वेणी फणी, म्हणजे आता आजकाल तर केस बारीकच असतात, त्याच्यामुळे छोटंसं बोट घालायचा आणि तिला पण पाटावर बसवायचं आणि तिची षोडोपचारे आपण जसं देवीची पूजा अर्चना करतो तशाच पद्धतीने सवाष्णीची जशी आपण करतो तशाच पद्धतीने आपण कुमारिकेचे सुद्धा पूजन करायचं. मळवट भरायचा, बांगड्या हे बांगड्या तर असतातच. आणि नंतर मग ह्याच्या असं गोड काहीतरी तिला खाऊ घालायचं आपल्या ह्याच्यामध्ये, पाट रांगोळी करायची. तर बाहेरची कुमारिका मिळाली तर योग्यच आहे, जर नाही मिळाली तर आपण घरचीसुद्धा करू शकतो. म्हणजे असा पर्यायसुद्धा आहे आणि हे पण व्रत आहे कुमारिकेचंसुद्धा. तर हे व्रत आपण करू शकतो, सोपं पण आहे, आपल्या घरचंच असल्यामुळे आपण फक्त एवढा थोडासाही वेळ द्यावा लागतो. तर त्याच्यानंतरचं जे आणि त्याचं उद्यापनसुद्धा आपण कुमारिकेलाच करायचं, म्हणजे कुमारिकेला तर करायचंच, पण मेहून असतं. प्रत्येक उद्यापनाला मी आवर्जून सांगत असते की मेहून अवश्य घालायचं. मेहून घातलं म्हणजे दाम्पत्य भोजन घालायचं. आणि हे तर करायचंच आपण म्हणजे यथाशक्तीप्रमाणे, म्हणजे विडा दक्षिणा हे तर आपण करतोच, करणारच आहेत. पण आपल्याला अजून जे ज्यांना गरज आहे, मी तर म्हणते ज्यांना म्हणजे मंदिरातसुद्धा आपण कोणते एखादं देणगी द्यायची असली किंवा आपल्याला तिथंसुद्धा देऊ शकतात, ते सुद्धा खूप फलदायक आहे. आणि गरजू जे आहेत त्यांना करणं आवश्यक आहे, त्यालासुद्धा आपण त्या दिवशी केलं तर खूप आपल्याला त्याच्यामध्ये म्हणजे पुण्यसंचय होतो आपला. तर असं हे व्रत आहे. त्याच्यानंतर जे व्रत आहे तर गंगेचं आहे. तर आपल्याला कसं गंगेचं व्रत म्हणाला तर गंगा काय आपल्याला म्हणजे आपण शहरात राहतो तर आपण गंगेवर जाणं शक्य नाही. आता जे गंगा तीरावर राहतात शहर कोणते कोणते गंगा, आता नांदेड आहे समजा, नाशिक आहे, अजून बरेच असे शहरं असतील की त्यांना गंगा तीरावर असतात किंवा गोदावरी म्हणा गंगा तीरावर, तर तिथं शक्य आहे. पण आता तिथंसुद्धा शक्य नाही खरं तर आता शहरामध्ये सुद्धा. तर त्याच्यावर एक पर्याय असा आपल्या अध्यात्म म्हणजे पर्यायसुद्धा असतो प्रत्येक व्रतालासुद्धा. तर पर्याय काय असतो तर आपण धूत वस्त्रानंच पाणी घ्यायचं आपल्या, म्हणजे आपल्याकडे बोर किंवा नळाचं जे असतं ते धूत वस्त्रानं न कोणी खाल्लेलं पिलेलं पाणी, म्हणजे त्याला आमच्या ह्याच्यामध्ये अनसूट असं पाणी म्हणतात, म्हणजे ज्याला आपण फक्त धूत वस्त्रानंच टच करायचं असतं. तर ते पाणी आपण तांब्यावर घ्यायचं, म्हणजे ते तो तांब्या स्टीलचा नसावा, तांब्याचा किंवा पितळाचा असावा, कारण अध्यात्मामध्ये पितळ आणि तांब्याला शुभ धातू म्हटलेला आहे. तर तो तांब्या घ्यायचा, एक पाट छानपैकी पान स्वच्छ करून घ्यायचा, त्याच्यावर ते तांब्या ठेवायचा. आणि आपल्याला मेडिकलमध्ये किंवा कुठे, म्हणजे मेडिकल नाही, धर्मग्रंथाच्या दुकानामध्ये आपल्याला गंगाजल मिळतं, ते गंगाजल घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ते थोडंसं थेंब टाकायचा आणि त्याची आपण हे गंगाजलच आहे शेवटी आपण मानलं ना का गंगाजल आहे, मग ते गंगाजल त्याच्यामध्ये टाकायचं आणि त्याची मनोभावे पूजा अर्चना करायची. आणि गंगेचं एक स्तोत्र असलं तर स्तोत्र म्हणायचं, तर ते पण चालतं. जरी तुम्ही ते नाही म्हणलं तरी मनात जरी तुम्ही आपण आराधना केली गंगादेवीची की हे गंगा माता की मी हे व्रत करते असं जरी म्हणलं तर हे तू मानून माझ्याकडून करून घे, एवढं जरी म्हणलं तरी आपल्याला आपला मनाचा भाव देवीला कळतच असतो. तर आपण म्हणायचं. आणि आपल्याकडे केळ असो नसो किंवा काही फळं असो नसो, एक साखर तर आपल्या प्रत्येक ह्याच्यामध्ये असतं, तर साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि ओटी भरायची. आणि गंगेच्या व्रतामध्ये मला आवर्जून असं सांगावंसं वाटतं की पांढरं हे गंगा देवीला आवडतं. गंगा ही पवित्र आणि देवी पवित्र नदी आहे, तर तिच्यासाठी आपण पांढऱ्या रंगाचा वापर करायचा. कपडासुद्धा पांढराच घालायचा ते पाटावर, आणि तांदूळ म्हणजे पांढरा असतं म्हणून तांदळाचीच ओटी भरायची आणि सगळं पांढरा जास्त वापर करायचा त्या गंगा. आणि अशी आपण पूजा करायची. आणि त्याच्यानंतर उद्यापन तर आपण दरवेळेस सांगितल्याप्रमाणे तेच असतं की सवाष्ण, ब्राह्मण, कुमारिका किंवा म्हणजे दाम्पत्य पूजन करायचं आणि हे व्रताचं उद्यापन करायचं. यथाशक्तीप्रमाणे आपल्या परिस्थितीप्रमाणे ह्या व्रताचं उद्यापन करायचं. तर हे व्रत असे व्रत आहेत. आणि आता कसं श्रावण महिना येतो, खूप पावन असा श्रावण महिना आहे, महादेवाचा महिना आहे तो. त्या महिन्यात तर अवश्य हे व्रत आवर्जून करावं असं मला तरी वाटतं. तर हे व्रत आहे. तर आपला व्हिडिओ खूप मोठा होत आहे तरी तर मी थोडक्यातच इथं सांगते की काय होतं आपल्या ह्याच्यामधून, काय आपल्याला चातुर्मास व्रत कशामुळं करायचं तर ते मी सांगितलेलंच आहे. तर कशामुळं तर आपल्याला काय होतं ह्याच्याने तर आपल्याला एक मानसिक समाधान मिळतं आणि ईश्वराशी आपण जवळीकता होते ह्या चातुर्मासाच्या व्रतामुळे. तर हे मी म्हणू शकते. आणि एकच मला शेवटी म्हणावं असं वाटतं की हे देवा, ह्या 4 महिन्यात, ह्या चातुर्मासात माझा प्रत्येक श्वास देवाच्या नामस्मरणात गुंतलेला राहो, ही अर्चना माझ्या आत्म्याचं अर्पण आहे. हेच मला शेवटी सांगावंसं वाटतं. शुभ चातुर्मास. तर माझा व्हिडिओ संपूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.